योगायोग असतो कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही घटनेचा. एखादा 100रावं संमेलनाचं सद्भाग्य ज्यावेळेस आपल्याला मिळतं त्यावेळेस त्याची पार्श्वभूमी देखील अत्यंत महत्त्वाची असते, कारण कोणतीही घटना एका दिवसात घडत नसते.
ते आपलं 100रावं नाट्य संमेलन आहे, त्याच्याकरता काही आमदारांनी
मी या ठिकाणी आपल्याला इथं बसलेल्या सर्व आणि विशेषतः पत्रकार मित्रांना पण सांगू इच्छितो
एकही
की आपल्याला वाटत असेल की संमेलन मिळालं, संमेलन होणार आहे,
10-10 लाख रुपये करता
पण त्या पाठीमागं फार 27 वर्षाची मेहनत आहे.
नाही, नाही, त्यांनी स्वखुशीने दिली पाहिजे. आपण बैठक
27 वर्षाची मेहनत. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे 79वं संमेलन एक 99 साली ज्यावेळेस घेतलेलं होतं तीच टीम आज या ठिकाणी उपस्थित आहे.
नाही, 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 तर त्याचं काय ते शासनाला मी समजून
अजितदादांनी त्यावेळेस
पत्र नाही गेलं, DPO नाही म्हणलं आता.
अजितदादांनी 1999 साली 8 ऑगस्ट 1996 साली नाट्य परिषद स्थापना झाली. 96 साली हे सांगण्यापाठीमागचं, कथन करण्यापाठीमागचं कारण एकच की आत्ता जो 27 वर्षापूर्वी जी घटना घडली होती त्यावेळेस झालेल्या मुलाचा जन्माचं आज 27 वर्ष आहे, तो 27 वर्षात झालेला आहे. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं की बाबा दादांनी या ठिकाणी आल्यानंतर किंवा दादांनी नाट्य संमेलनाच्या माध्यमातून किंवा या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना सांस्कृतिक जडणघडण ही 27 वर्षापूर्वीच त्याची मुहूर्तमेढ केलेली होती.
झाल्यानंतर मला सांगा,
आणि म्हणून आजच्या या समारंभ प्रसंगी आपल्याला मी सांगू इच्छितो,
तारखा बघू.
96 साली बारामतीमध्ये संमेलन झाल्यानंतर 8 ऑगस्ट 1996 रोजी नाट्य मी शाखेची स्थापना केली आणि दादांना सांगितलं की आम्हाला संमेलन घ्यायचं आहे. आणि दादांनी 1999 साली जसं आज नेतृत्व करतात त्यावेळी देखील त्या संमेलनाचं नेतृत्व अजितदादांनीच केलं होतं. आणि मला आनंद आहे की 27 वर्षानंतर 100रावं संमेलन या शहराला मिळतंय. मला वाटतं की ते पुण्याईचा पाया आम्ही त्याच कालखंडामध्ये पेरला होता. आणि